नमस्कार मंडळी, सध्या लक्ष्मी निवास या मालिकेत रंजकदार वळण आल्याचं पाहायला मिळत आहे. नुकताच सतरा एप्रिलचा एक प्रोमो झी मराठी वाहिनीने शेअर केला आहे. त्यात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सिद्धूचं त्याच्या मनाविरुद्ध साखरपुडा पार पडला आहे. त्याचं भावनावर जीवापाड प्रेम आहे, तरीही त्याचं लग्न भावनासोबत होत नाहीये, म्हणून सिद्धू खूपच नाराज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. सिद्धूचं भावनावर खूप प्रेम आहे, पण भावना त्याचं प्रेम समजूनच घेत नाहीये. झी मराठीने नुकताच एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यामध्ये लग्नाच्या आधीच्या विधींना सुरुवात होत असताना मालिकेत एक नवा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. यामध्ये भावना पूर्वीला हळदी कुंकू लावण्यासाठी जाते. भावना हळदी कुंकू लावण्यासाठी जाते हे पाहून सिद्धूची आजी खूपच भडकते. रागाच्या भरात आजी भावनाला खूप ओरडते, अगं ये बाजूला हो, लग्नाच्या दिवशीच स्वतःच्या नवऱ्याला गिळून बसलीस, आता आमच्या घरात येऊन हळदी कुंकवाला हात लावते. पुढे आजी म्हणते की हे कुंकू तुझ्यासाठी नाहीये. आजीकडून झालेला भावनाचा अपमान सिद्धूला अजिबात सहन होत नाही. तो लगेच आजीला म्हणतो की बास झालं, तुझ्या जुनाट कल्पना ह्या तुझ्यापाशीच ठेव, आमच्यावर तू लादू नकोस. इथे जमलेल्या बायकांपेक्षा भावना मॅडम खूप ग्रेट आहेत. आजीचं आणि सिद्धूचं भांडण झाल्यानंतर सिद्धूची आई सिद्धूला म्हणते की तू हे कुंकू देवीसमोर ठेव व कपाळाला लाव. सिद्धू देवीसमोर कुंकवाचं ताट ठेवणार तेवढ्यात सिद्धूचा तोल जातो व त्याच्या हातातील कुंकवाचं ताट त्याच्या हातातून निसटतं व ते उडतं. ते कुंकू भावनाच्या कपाळावर जाऊन पडतं. त्यामुळे देवीचा संकेत तर नाही ना? आता सिद्धूचं लग्न भावनाशी होणार का हे आपल्याला पुढील येणाऱ्या भागातच समजणार आहे. तर मंडळी, तुम्हाला लक्ष्मी निवास ही मालिका आवडते का? तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.